चालू चालू करा ना, हसू नका.
करू का सांगा? झाला. बोल नका ना. चलो सुरू. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ लागलेला आहे, तुम्हाला चक्करवर जोराने फिरायला लागले.
हां
दानवे विरुद्ध दानवे आहेत, यांच्या माध्यमात सुद्धा अपक्ष आहे.
हां.
तुमची काय प्रतिक्रिया? कोणता दानवे निघणार किंवा अपक्ष निघणार, याचा फायदा कोणाला भेटणार?
आमचं मत आहे की हे जे सरकार आहे हे शेतकरी विरोधी आहे.
हां, बरोबर आहे,
हे ना शेतकऱ्याच्या कोणत्या मालाला भाव द्यायला नाही.
बरोबर आहे.
जी एस टी एक्स्ट्रा चालू करून दिली.
अच्छा,
अं, पुन्हा जे अं, शेतीला जे धा- हे लागतं, अं, काय म्हणता येईल त्याला, कुर्सी यावा, खत बी, हे दुप्पट तिप्पट भाव वाढून दिले.
अच्छा, हां, मागाई
शेतीमालाला अजिबात भाव नाही.
बर,
आमच्या समाजाचा प्रश्न हेरणीवर घेत नाही.
अच्छा,
त्याच्यामुळे हे सरकार आमच्या फायद्याचं नाही.
फायद्याचं नाही. मग मला सांगा, दानवे विरुद्ध दानवे किंवा अपक्ष, मग याच्यातून फायदा कोणाला होणार?
हो.
आमदार कोण होणार आपल्या जाफराबाद भोकरदनमधून?
चंद्रकांत दानवे.
चंद्रकांत दानवे होणार. मग आता ही जी महागाई झाली याच्यावर जर आता सरकार जर समजा विकास महाविकास आघाडीचं असेल किंवा महायुतीचं असेल, ही जी महागाई झाली तुम्हाला वाटतं का कमी होईल म्हणून?
नाही झाली तर नंतर आम्ही याला पाडून टाकू.
मग तुमचं म्हणणं काय, सरकार कोणतं येणार, महायुतीचं येणार का महाविकास आघाडीचं येणार?
महाविकास आघाडीच.
याच्यानंतर भाजपवाले सुद्धा म्हणतात आम्ही सुद्धा तीन लाखापर्यंत कर्जमाफी करणार. त्याच्यानंतर शरद पवार सुद्धा, शरद पवार गट,
ते नुसतेच बक बकवास येते, नुसते बोलते, ते काहीच करत नाही. खोटं बोलणार लोक
मग तुम्हाला तुम्हाला वाटतं का की महाविकास आघाडीवर कर्जमाफी करणार?
नाही केली त्यानं तर आम्ही त्याला नंतर पाडून टाकू ना.
मग आता सध्या सरकार महायुतीचं बनणार का महाविकास आघाडीचं बनणार?
आम्हाला त्याचा प पर्याय तर पाहायला लागन, हे नाही तर ते
मग आता सरकार कोणाचं बनणार, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
जोराची टप आहे, यामध्ये कोण बाजी मारणार?
संतोष दानवे.
संतोष दानवे तुमच्या भागात केलेले कामं सांगा.
संतोष भाऊना केलेले कामं असे, आज रोजी जे अडीच कोटी रुपयाच्या अंदाजे रक्कममध्ये जलजीवनचं काम चालू आहे, त्यांनी दोन वर्षापूर्वी आमच्या भारतगावाला विजेची इतकी समस्या होती की आंदोलन केल्याशिवाय आम्हाला लाईटच मिळत नव्हती. पण किमान दहा कोटी रुपये निधी भोवणी आणून आणि आमच्या भारत बुद्रुकमध्ये आडा आणि भारत या गावाला दोनच फिटर आहे आणि आज रोजी आम्ही विजेच्या बाऱ्यात इतकं सक्षम झालेलो आहे की भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात कुठलं गाव असेल सक्षम वीज विजेमध्ये आणि शेतकरी आज रोजी खुश आहे त्यांच्यावर.
मला असं वाटतं की संतोष दानवे कामं केलेले आहेत, त्यामुळे संतोष दानवे पुन्हा आमदार होणार.
हो,
शिंदे गटात जे त्याच्या अगोदर जे शिंदे सरकार होतं, शिंदे सरकारनं जेवढे स्कीम आणल्या त्या स्कीमनं तुमचा फायदा झाला किंवा तुम्ही बसले का त्यामध्ये?
आमच्या गावामध्ये एकूण मतदाराची संख्या शेहेचाळीसशे बावीस आहे. त्यापैकी आमच्या गावामध्ये विविध योजनेतून सोळा हजार लाभार्थी आहे. मग कामगार असेल, निराधार असेल, लाडकी बहीण असेल, अशा विविध योजनेमध्ये आणि वैयक्तिक लाभामध्ये सोळा हजार लाभार्थी झालेले आहे आजपर्यंत एका वर्षात.
विरोधी पक्षाकडून म्हणलं जातं की आम्ही सुद्धा तीन लाखापर्यंत कर्जमाफी करणार, इकडे सत्ताधारी सुद्धा म्हणतात आम्ही सुद्धा कर्जमाफी करणार. तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार कर्जमाफी करणार?
नाही, ती कर्जमाफी करायची होती त्याला अडीच वर्षाच्या अगोदर सरकार होतं, त्याचे हात कोणी बांधले होते. पण या तारखेच्या आत कर्जमाफी, त्या तारखेच्या आत कर्जमाफी कशासाठी दिली? सरसकट कर्जमाफी काय म्हणते, जो थकेले ते दोन हजार नऊ पासून तसेच थकेले. आणि यांनी जरी कर्जमाफी दिली, आता आमच्या सोसायटीमध्ये जवळपास दीडशे लोक ते लाभार्थी वंचित आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी बी मिळत त्याला लाभ मिळाला नाही आणि आता बी नाही. व- वैयक्तिक ते आज रोजी पात्र असताना सुद्धा त्यांना लाभ मिळाला नाही.
तुम्हाला वाटतं का पुन्हा पुन्हा सत्तेमध्ये शिंदे सरकार येईल असं वाटतं का तुम्हाला?
माननीय फडणवीस साहेबांना आता सांगितलं, खऱ्या अर्थानं आता कर्जमाफी होईल. फडणवीस साहेब जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत कर्जमाफी होतच नाही. आज रोजी बाईट आलेली आहे इतर इलेक्ट्रॉनिक मीडियावर माननीय फडणवीस साहेबांची, आता शंभर टक्के कर्जमाफी होईल. जोपर्यंत फडणवीस साहेब बोलत नाही कर्जमाफीवर तोपर्यंत होणेच नाही.
आता आम्ही तुमच्याच काही भागामध्ये गेलो, काहीचं म्हणणं आहे की चंद्रकांत दानवे निघणार, तुमचं म्हणणं आहे संतोष दानवे निघणार, या यामध्ये तुम्हाला कोण वाटतं?
हे बघा, अण्णाचा स्वभाव हा मनमिळाऊ आहे, पण संतोष दानवे साहेबाचा स्वभाव कामामधून आहे. दोघांचा फरक नुसतं ग- जनतेला बोलल्यानं, गोड गोड बोलल्यानं मतं जनता देत नाही, त्याला रिझल्ट पाहिजे. तर रिझल्ट संतोष दानवेकडून मिळतो.
आम्ही काही भागामध्ये गेलो, काही काही समस्या, काही जे वयोवृद्ध त्यांनी सांगितलं की बा आमच्या मालाला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आणि आम्हाला एक असा अंदाज आहे की महाविकास आघाडीचा सरकार पुन्हा येणार.
दिला ना फडणवीस साहेबांनी, दिला ना भाव फरक, सोयाबीन भाव फरक हेक्टरी पाच हजार रुपये दिले ना.
बरं, मग तुम्हाला वाटतं का पुन्हा डबल शिंदे सरकार सत्तेत येणार?
नाही, भाजप महायुती सरकार यांना
शिंदे सरकार
नाही, शिंदे सरकारने युतीच आहे ना त्यांची.
पण मग शिंदे सरकार पुन्हा सत्तेत बसणार का?
नाही, भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल.
यानं काही वाईट नाही केलं, पण लोकायला फायदा नाही झाला. मोठमोठे बिल्डर फिल्डर हे ते त्या लोकांची. ठीक. यानं काही वाईट नाही केलं, पण लोकायला फायदा नाही झाला. मोठमोठे बिल्डर फिल्डर हे ते त्या लोकांची. ठीक.
आता भोकरदन विधानसभा लागलेल्या आहेत, विधानसभेचे रणधुमाळी चालू झालेले आहेत, दानवे विरुद्ध दानवे, काही अपक्ष आहे. मग तुमचा काय कौल आहे की बा कोणता दानवे निघू शकतो, चंद्रकांत निघू शकतो का संतोष दानवे निघू शकतो का अपक्ष निघू शकतो? या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
या संदर्भात माझी प्रतिक्रिया अशी आहे की चंद्रकांत दानवेच निघू शकतो या ठिकाणी.
बरं, काही जनतेचा कौल असा आहे की संतोष दानवे निघू शकतो, काही जनतेचा कौल आहे चंद्रकांत दानवे निघू शकतो. या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात असं सांगणार आहे मी की माझ्या मते समजा चंद्रकांत दानवेच या तालुक्यामध्ये पहिला अं, विकासाचे सर्वात जास्त कामं त्याचे होते पहिले. नंतर मग हे आल्याच्या नंतर काही कामच नाही एवढे.
बरं, आता याच्या अगोदर शरद पवार सरकार झालं, याच्यानंतर आता उद्धव ठाकरे सरकार, आपलं शिंदे सरकार झालं. तर उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये आणि शिंदे सरकारच्या मध्ये तुमचे काय कामं झालेले आहेत?
शिंदे सरकारमध्ये आम्हाला सोयाबीनचं अनुदान भेटलं. त्याच्यानंतर शिंदे सरकारमध्ये आम्हाला अं, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले. परंतु ते लाडक्या बहिणीचे पैसे अन शिंदे साहेबाचं जे अनुदान भेटलं सोयाबीनचं याचं त्याचं पी एमचे पैसे भेटले, ते हे भेटले, पण ते आमच्याकडून डबल घेऊ लागले ना. त्याचं कारण असं आहे की एखाद्या वेळेस समजा अं, आमच्या मालाला भाव नाही, आमच्या मालाला सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे फक्त.
आता शिंदे सरकारनं नवीन किंवा रा- विरोधी पक्षांनी काय केलेलं आहे बा, आम्ही सरसकट कर्जमाफी करणार, सात हजार रुपये सोयाबीनला भाव देणार. मग तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार येणार?
सरकार ते येणार राष्ट्रवादीचंच सरकार आहे, शरदचंद्र पवाराचंच सरकार आहे.
शरदचंद्र पवारचं जर सरकार आलं, जे तुमचा माल माल आहे त्या मालाला भाव येणार किंवा जे तुमची कर्जमाफी ते माफ होणार का?
त्यांनी केलेच ना तशा घोषणा.
तुम्हाला वाटतं का ते जेवढ्या जेवढ्या विरोधी पक्षांनी घोषणा केलेल्या ते पूर्ण करतील असं वाटतं का तुम्हाला?
हो, शंभर टक्के वाटतं मला.
चंद्रकांत दानवेने तुमच्या भागामध्ये वैयक्तिक काय काय कामं केलेले आहेत ते सांगा.
वैयक्तिक रोड केले, त्याच्यानंतर काही बांधारे झाले, काही तुमचे म- मशानाचे कामं असतील ते झाले. त्याच्यानंतर प्रत्येक समाजात मध्ये समाज मंगल कार्यालय दिले त्यांनी. असे काही भरपूरच कामं झाले.
मग तुम्हाला वाटतं का चंद्रकांत दानवे निघेल म्हणून?
शंभर टक्के चंद्रकांत दानवे निघाल असं वाटतं मला.
धन्यवाद.